आम्ही भारताचे लोक भारताचे धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी अंगीकृत स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.